अमृता मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहे तीळ आणि साखरची चिक्की. चला तर मग तीळ आणि साखरची चिक्की कशी बनवायची ते बघूया. तीळ आणि साखरेची चिक्की बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे अर्धा वाटी तीळ आणि अर्धा वाटी साखर घेतलेली आहे आणि आपण इथे थोडीशी साजूक तूप देखील घेतलेले आहे. चला तर मग आता आपण चिक्की बनवायला सुरुवात करू.
हे बघा, तीळ अशी मस्त बारीक गॅसवरती थोडीशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. तीळ लगेच भाजली जाते. एक दोन ते तीन मिनिट आपण तीळ सतत हलवत राहणार आहे. हे बघा, तीळ हलकीशी अशी भाजली गेलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये तीळ काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये मी अर्धा वाटी साखर घालून घेणार आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. साखर आपल्याला पूर्ण अशी मेल्ट करून घ्यायची आहे. साखर आपल्याला एकसारखी हलवत राहायची आहे. पूर्ण साखरेचे दाणे मेल्ट झाले पाहिजे. एकदम लवकर बनवून होती ही साखर पापडी, काहीच वेळ लागत नाही आणि जास्त काही साहित्यही लागत नाही. फक्त साखर आणि तीळ आपण इथे वापरलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात थोडासा दाण्याचा कूट देखील घालू शकता. हळूहळू साखरेचे दाणे मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्याला साखर सतत न थांबता एकसारखी कंटिन्यू हलवत राहायची आहे. साखर पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. हे बघा, हळूहळू साखर मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. पाच मिनिट कंटिन्यू हलवत राहिल्यावर आता कुठे साखर मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. एक पाच मिनिट आपल्याला सतत साखर हलवत राहायची आहे. त्यानंतर अशी साखर गोळा होऊन येते आणि आता ती पूर्ण अशी यातले पूर्ण दाणे आपल्याला मेल्ट होईपर्यंत एकसारखी हलवत राहायची आहे. एक साधारण पाच ते सात आठ मिनिट लागतात पूर्ण साखर यात मेल्ट व्हायला. हे बघा, तरी आता अजून यात भरपूर साखरेचे दाणे आहेत, ते देखील पूर्णपणे आपल्याला मेल्ट करून घ्यायचे आहे. हे बघा, याचा कलर देखील चेंज झालेला आहे. साखर पूर्ण अशी यात मेल्ट झालेली आहे. आता आपण थोडाही वेळ न घालवता यात घालून घेणार आहे तीळ. तीळ घालून आपल्याला हे मिश्रण एकत्र करायचे आहे. तीळ घातल्यावर अजिबात वेळ न घालवता एकसारखी हलवून घ्यायची आहे.
हे बघा या पद्धतीने. जेव्हा तीळ अशी जवळजवळ गोळा व्हायला लागेल तेव्हाच आपल्याला ही गॅसवरून उतरवायची आहे. तोपर्यंत गॅस थोड्या वेळ चालूच ठेवायचा आहे.
आणि आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडाही वेळ न घालवता आता आपण हे मिश्रण ह्या कागदावरती टाकून घेणार आहे. हा मी आपण जो पोहे आणतो तो कागद घेतलेला आहे. ह्या कागदावर जर तुम्ही चिक्की केली तर तुम्ही बघा अजिबात चिक्की चिटकत नाही. तर आपण ही जेवढं फास्ट आपल्याला लाटता येईल तेवढी फास्ट लाटून घ्यायची आहे. हे बघा, मी थोडीशी जाडसरच ठेवणार आहे कारण मी इथे चिक्की करते आहे. पापडी करायची असेल तर तुम्हाला एकदम फास्ट अशी पातळ लाटावे लागेल. हे बघा या पद्धतीने किती मस्त अशी चिक्की बनवून झालेली आहे. हे बघा किती इझिली या कागदावरून चिक्की निघाली. या कागदाला मी थोडेसे तूप लावून घेतले होते. हे बघा मस्त अशी चिक्की बनवून झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.